सावली पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या किसान नगर येथे शुक्रवारी विशेष मोहीम राबवून पोलिसांनी मोहफुलाची दारू विक्री करणाऱ्या दोघांवर गुन्हा दाखल केला. या कारवाईत चौपन्न हजाराचा मुद्देमाल जप्त केला. सावली पोलिसांनी किसान नगर येथील संगीता राजेश मजोके यांच्या घरची झडती घेतली असता पंधरा लिटरचे पाच प्लास्टिक can भरून पंच्याहत्तर लिटर हातभट्टी मोहफुलाची दारू किंमत सात हजार पाचशे रुपये तसेच सहा निळ्या रंगाचे प्लास्टिक ड्रममध्ये प्रत्येकी शंभर किलोप्रमाणे सहाशे किलो मोहफूल अंदाजे किंमत सत्तावीस हजार असा एकूण चौतीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. तर दुसऱ्या कारवाईत पिंकू जगन्नाथ मजोके यांच्या घराची झडती घेतली असता चार प्लास्टिक कॅनमध्ये प्रत्येकी पंधरा लिटरप्रमाणे साठ लिटर हातभट्टी मोहदारू अंदाजे किंमत चार हजार तसेच दोन प्लास्टिक ड्रममध्ये दोनशे किलो सडवा मोहपार व तीन प्लास्टिक पोत्यात अंदाजे किंमत पंधरा हजार सातशे पन्नास रुपये असा एकूण एकोणवीस हजार सातशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या कारवाईत दोन्ही आरोपींवर सावली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदविला आहे. ही कारवाई सावलीचे पोलीस निरीक्षक प्रदीप पुल्लरवार, उपनिरीक्षक सचिन मुसळे यांच्या मार्गदर्शनात करण्यात आली.